Audio Jungle. Audio Jungle.
Baldi गावच्या वरच्या बाजूस असलेल्या माळाचे पुराचे पाणी नाल्याच्या माध्यमातून दरवर्षी गावालगतच्या पांधन रस्तामधून पुराचे पाणी वाहत असल्यामुळे पांधन रस्त्याच्या शेजारी नागरिकांच्या घरात दरवर्षी पाणी जात असल्यामुळे जवळपास पन्नास पेक्षा जास्त नागरिकांच्या घरात पाणी जाते. ही समस्या दरवर्षी निर्माण होत असल्यामुळे पांधन रस्त्याच्या बाजूला तटरक्षक भिंत उभी करावी किंवा पांधन रस्त्याच्या बाजूला मोठी नाली करून पाण्याचा प्रवाह काढून द्यावा, जेणेकरून भविष्यात कधीच नागरिकांच्या घरात पाणी जाणार नाही. ही समस्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असल्यामुळे पावसाळ्यात व माळावरील नाल्याच्या माध्यमातून येणारे पुराचे पाणी घरात शिरत असल्यामुळे अनेक नागरिकांचे नुकसान होत आहे. यामुळे नागरिकांना या समस्येला तोंड द्यावे लागते. ग्रामपंचायत प्रशासनाला ही गंभीर समस्या माहीत असून सुद्धा ग्रामपंचायत प्रशासन हा प्रश्न जाणीवपूर्वक निकाली काढत नाही. त्यामुळे आपण आपल्या स्तरावरून ही समस्या निकाली काढावा. यावेळी प्रवीण इंगळे, प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्कल प्रमुख व नारायण गिमेकर, प्रकाश पोपुलवाडा, मनोहर गिमेकर, प्रज्ञाशील पाटील, तुकाराम पोपुवाड, गोदाजी पोपुवाड, अशोक पाटील, सुनंदा कदम, प्रकाश भवरे, विलास पाटील, श्रीराम भवरे आदी उपस्थित होते.
Audio Jungle.